या लवकर पटपट. मुश्किल है इस दिल के लिए.
कृष्ण कृष्ण हरे कृष्ण. हॅलो, नमस्कार सर्वांना. कोण कोण आहेत लाईव्हवर? हॅलो, जय श्रीराम. आवाज आ रही है आप सभी को? कहाँ से हो? पुणे.
कुठे गेलेत? या लवकर पटपट लाईव्हला. Hi Seema's life, welcome to my channel. कोण कोण आहे लाईव्हवर बोला. हो, हा नवीन चॅनल आहे माझा.
चॅनलला प्रॉब्लेम झाला माझ्या त्या, तर माझं चॅनल उडालंय. हो, सिल्वर बटन आहे. मी व्लॉगमध्ये शेअर केला आहे सीमाताई, कारण की माझ्या एका चॅनलला प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे माझे 3 चॅनल उडाले आहेत आणि जे की मोठे मोठे होते. त्यामुळे आता परत नवीन चॅनलची सुरुवात अशी केलेली आहे. एका चॅनलला अप्लाय केलं होतं तर ते काय नाही झालं आणि आता दुसऱ्या चॅनलला अप्लाय केला नाही मी अजून, कारण की ते व्यवस्थित माहिती अशी होईल त्याच्यानंतरच अप्लाय करणार आहे आपण. यूट्यूबमुळे चांगले मोठे मोठे धक्के बसलेले आहेत. माझ्या ह्या चॅनलला देखील नक्कीच सपोर्ट करा सीमाताई, तुम्ही देखील. खूप खूप धन्यवाद सीमाताई. आपल्याकडं काय आता आपण प्रयत्न करणारच आहोत. एकदा ठरवलंय ना की तिथं आपल्याला ते शिखर गाठायचं आहे, तर यूट्यूब आपल्याला ते परत आपलं पूर्ण टार्गेट पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायचं आणि आपलं टार्गेट कंप्लीट करायचं आहे. वाटलं नव्हतं कधी असं पण होईल म्हणून, पण आता झालंय, असोत. आता दुसरं पण सिल्वर प्ले बटन येणार होतं दुसऱ्या चॅनलचं, ते देखील 80,000चं ते चॅनल होतं.
हो, अर्थातच ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खूप मेहनत केलेली असते आणि काय होतं ना, आपण 2-2, 3-3 वर्ष आपल्या चॅनलला देतो आणि त्याच्यानंतर एकदमच आपल्याला असा झटका बसला ना, तर खूप जास्त हादरल्यासारखं होतं. पण आता काही करू शकत नाहीये. कारण की YouTubeला आपण जर चॅलेंज पण केलं ना, तरी त्यांचे प्रत्येक वेळेस नवीन-नवीन नियम असे चेंज होत असतात. तसं तर आपण कधी कुणाचा कंटेंट घेतलेला नाही, कुणाचा आवाज वापरलेला नाही. पण आता बघू, आणता आलं तर आपण नक्कीच आपलं चॅनल परत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. हो, केलेलं सीमाताई, पण ते नाही एका एका चॅनलसाठी केलेला मी आणि थोडंसं YouTubeवर माहिती घेऊनच केलेलं होतं. पण ते नाही झालेलं, ते रिजेक्ट केलेलं. तर आता त्याच्यानंतर प्रॉपर जोपर्यंत माहिती वगैरे येत नाही तोपर्यंत काही करणार नाहीये मी. तर एका ठिकाणी चालू आहे, एक आहेत आपले टेक्निकलचे दादा, तर त्यांना बोलले होते ह्या विषयावर. तर बघू आता काय होते. एका चॅनलमुळं माझे बाकी पण चॅनल गेलेले आहेत. मी असं म्हणत नाही की YouTubeने पूर्णतः आपले चॅनल उडवलं असेल, कदाचित झालं असेल. पण मोठी आयडी पण गेली ना, 2 मोठ्या आयड्या गेल्या त्यामध्ये, ते त्याबद्दल खूप वाईट वाटतंय. आणि खरं सांगू का, म्हणजे माझ्या नावाचे जे काही YouTube channel आहेत ना, ते सुद्धा रिमूव्ह होतंय. मग त्याच्यामुळं अशी भीती वाटते की हे चॅनल देखील जातंय की काय, त्यामुळं आता माहीत नाही. करतोय आपण ह्या चॅनलवर काम, पण नाही का असं ते आता हे चॅनल तर नवीनच आहे. पण ते कसं होईल ना, जर हे पण चॅनल जाईल ना, तर खरंच खूप जास्त वाईट वाटेल की काय माहिती म्हणजे आपलं काय आपण म्हणजे ते एका जणांचे मी टेकमध्ये एका जणाचे व्हिडिओ बघितले होते मोठ्या क्रिएटर्सचे, तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे एका आपल्या मोबाईलमध्ये जे काही लॉग इन असलं ना, तर ते आपलं IP ॲड्रेसने हे करतं आणि आपण किती पण नवीन चॅनल क्रिएट केलं तरी आपलं यूट्यूब चॅनल रिमूव्ह करतं AIच्या याच्याने. आता माहीत नाही, आपण बघू काय होतंय ते. आणि आता कसं आहे ना, हे नवीन चॅनल आहे, तर ह्या चॅनलला देखील ग्रोथ व्हायला आपल्याला वेळच लागणार आहे. त्यामुळं जिंदगी एक बेलगी है.